बैलपोळ्याच्या सणानिमित्ताने जळगावच्या जैन समूहाच्या वतीने बैलपोळ्याचा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. आदिवासी लोककला, ढोलताशांच्या गजरात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांसह बैलपोळ्याचा सण आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता शिरसोली येथील जैन हिल्स येथे यावेळी साजरा करण्यात आला. याप्रसंगी जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन, जळगाव जिल्हा बँकेचे चेअरमन संजय पवार, जितेंद्र देशमुख, पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. याप्रसंगी बैल पूजन करत बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य भरून बैलपोळ्याचा सण हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
आणि काय करत पुढे जा पहिला, मी रेंज जरा रेंज मध्ये.
जे कलाकृती सादर करणार आहेत त्यांनी इथे समोर यावं आणि आदिवासी नृत्य आपण
सांस्कृतिक पद्धतीने आपला साजरा केला जात आहे.
आपल्या भारतवर्षामध्ये आजचा जो हा सण आहे, जो महाराष्ट्रात आपण बैलपोळा म्हणतो, तो वेगवेगळ्या पद्धतीने साजरा होतो. पण याच्यातली सर्वात महत्त्वाची आणि एक वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे महाराष्ट्रात जो बैलपोळा साजरा होतो तो खरा बैलांना त्या दिवशी आपण जे त्यांच्याबद्दलचं त्यांना 364 दिवस आपण शेतात राबवतो आणि आजचा दिवस हा बैलांसाठी सुटीचा दिवस असतो, त्यांचा सण असतो आणि या सणाच्या माध्यमातूनच त्यांच्या पूजा केली जाते, त्यांना आंघोळ केली जाते, सजवलं जातं, त्यांची पूजा केली जाते आणि त्यांना खास महाराष्ट्रातील खापर पुरणपोळी म्हणजे ती एवढी मोठी असते जी खापर पुरणपोळी म्हटली जाते, ती आजच्या दिवशी त्यांना खायला दिलं जातं, धान्य खायला दिलं जातं आणि उत्सव मनवला जातो त्यांच्यासोबत. आणि जे शेतात राबणारे सगळे जे गडकरी असतात, त्याच्यानंतर त्यांचे सालदार असतात, या सगळ्या लोकांना इथे ह्या सणाचं, कारण हा सण तसा खेडेगावांमध्येच फक्त साजरा होतो, शहरात असा साजरा होत नाही. आणि खेड्यांमध्ये सगळ्या ठिकाणी मारुतीचा पार असतो, म्हणजे मारुतीचं मंदिर गावाच्या बाहेर पारवर असतो, तिथे गावातील ज्येष्ठ मंडळी, मुलं सगळे जाऊन बसतात, खेळतात आणि तिथे हा पोळा बांधला जातो खेड्यांमध्ये. आणि त्यावेळेला ती गावातील ज्या ज्या लोकांचं, ज्या ज्या शेतकऱ्यांचे ते बैल असतात ते बैल तिथे आणले जातात आणि त्यांचा मालक त्या बैलांसोबत स्वतः धावतो आणि तो पोळा फोडण्याचा प्रयत्न करतो आणि जो पोळा फोडतो, जो बैल पोळा फोडतो त्याला तिथे बक्षिसं दिले जातात. त्याच पद्धतीने जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड ही आपली शेती आणि शेतकरी यांच्यासाठी काम करणारी जगभरातील नावाजलेली संस्था आहे आणि या संस्थेच्या मार्फत गेले 30 वर्ष झाले या जैन हिलवर हा बैलपोळा सण आपण साजरा करतो आहोत. आणि जसं खेड्यात होतं त्याच पद्धतीने इथे सगळं वातावरण असतं आणि जवळजवळ ज्या अनुभूती इंग्लिश मिडियम स्कूल ज्या गावातील आहे किंवा रेसिडेन्शियल स्कूल जी इथे आहे याच्यातले सगळे विद्यार्थीसुद्धा इथे या बैलपोळ्याचा सण साजरा होताना बघायला येतात, जेणेकरून त्यांनाही कळतं की शेती, शेतकरी आणि त्यांच्यासाठी जे काही हे सण असतात ते कशा पद्धतीने साजरे होतात, त्यांनाही तो एक आनंद घेता येतो. तसेच आपल्याकडचे जैन इरिगेशनमध्ये जवळजवळ 52 बैलांच्या जोड्या आहेत, वेगवेगळ्या साईटवर मिळून, जे ॲग्रिकल्चर साईट आहे कंपनीच्या त्याच्यावर मिळून 52 जोड्या आहेत आणि त्या 52 जोड्यांबरोबर 52 सालदार आहेत आणि ते स्वतः त्यांचं सगळा परिवार कंपनीतील शेती विभागात काम करणारे जवळजवळ 1000 सगळे सहकारी या पोळ्याच्या सणात सहभागी होतात, आनंद व्यक्त करतात, नाचतात, ढोल ताशांमध्ये सगळे कार्यक्रम आपला साजरा होतो आणि त्याच्यानंतर खापर पुरणपोळीचं जेवण प्रत्येकाला इथे दिलं जातं आणि त्याचसोबत ह्या सगळ्या जोड्या ज्या आहेत त्या जोड्यांनासुद्धा त्याच जे पदार्थ आपण खाणार आहोत ते सगळे पदार्थ आजच्या दिवशी खायला दिले जातात.